रोहिणीने वयाची पस्तिशी ओलांडली तरीही तिला मूलबाळ नव्हते. तिच्या सासूने तिला जगणं मुश्किल करून सोडले होते. लग्न होऊन 5-6 वर्षे झाले तरीही घरात पाळणा हलला नाही म्हणून तिच्या सासूबाई सतत तिच्यासोबत भांडण करत होत्या. लगेचच संसारात आणि मुलाबाळांच्यामध्ये गुंतायला नको म्हणून तिने काही वर्ष फॅमिली प्लॅनिंगचा विचारच नाही केला. ती लग्नाअगोदरच नोकरी करत होती आणि लग्न झाल्यानंतरही काही वर्ष नोकरी करावी आणि त्यानंतर मुलाबाळांचा विचार करावा असा तिने निर्णय घेतला होता. तिचा नवरासुद्धा या निर्णयाशी सहमत होता. 2-3 वर्षे नोकरी केली आणि त्यानंतर तिने बाळाचा विचार करायला सुरुवात केली. बाळासाठी रोहिणीचे आणि तिच्या नवऱ्याचे प्रयत्न सुरू झाले. पण तरीही त्यांना काही सकारात्मक परिणाम दिसला नाही. रोहिणीची सासू रोहिणीला लग्न झाल्यापासूनच बाळासाठी खूप टोमणे मारत होती. सासूबाईंचे बोलणे ऐकून तिला जीव द्यावासा वाटत होता. कारण सतत काही ना काही कारणावरून त्या रोहिणीला टोमणे देत होत्या. सर्व पाहुणे, शेजापाजारी, इतर नातेवाईक प्रत्येकजण तिला बाळाबद्दलच विचारत होते. पण कितीही प्रयत्न केले तरीही ती प्रेग्नेंट राहत नव्हती. कोणी सांगील ते ऐकून ती देवाचे ग्रंथवाचन, देवाचे नामस्मरण सर्व काही करत होती आणि सोबतच डॉक्टरांकडे ट्रीटमेंटसुद्धा चालू होती. एवढे प्रयत्न करूनही तिच्या प्रयत्नांना यश नव्हते. रोहिणीच्या नवऱ्याने म्हणजेच सागरने ठरवले, आता गप्प बसून चालणार नाही. आपण चांगल्या डॉक्टरांकडे गेले पाहिजे. दोघांचेही वय वाढत चालले होते. दोघेही एका मोठ्या हॉस्पिटलला गेले. तिथे डॉक्टरांनी दोघांचे चेकअप केले, सर्व टेस्ट केल्या आणि डॉक्टरांनी सांगितले की रोहिणी कधीही आई होऊ शकणार नाही. डॉक्टरांचे बोलणे ऐकून रोहिणी तिथेच रडायला लागली. सागरलासुद्धा खूप दुःख झाले होते. तरीही तो न डगमगता तिला समजावत होता. पण आई न होणे ही सगळ्यात मोठी आणि तितकीच वाईटही गोष्ट होती. दोघेही निराश होऊन हॉस्पिटलमधून घरी आले. बाहेरच कठड्यावर बसलेली सासू त्या दोघांना बघून उठून उभी राहिली. सागर, काय सांगितले डॉक्टरांनी? आईने सागरला विचारले. प्रयत्न करूयात बोलले आहेत डॉक्टर, असे सांगितले आहे.
सागर आईशी खोटं बोलत होता पण त्याच्या चेहऱ्यावर मात्र त्याचे खोटे बोलणे आईला लगेच लक्षात येत होते. अरे सागर, खरं खरं सांग ना, असं तोंड का लपवत बोलतोयस? आईलाही थोडीफार मनात शंका होतीच. आईपासून किती लपवायचे म्हणून त्याने आईला डायरेक्ट सांगून टाकले. आई, रोहिणी कधीही आई बनू शकत नाही असे डॉक्टरांनी सांगितले आहे. अरे काय बोलतोस हे? आई तोंडावर हात ठेवत आश्चर्याच्या नजरेने त्या दोघांच्याकडे बघायला लागली. आईचा रोहिणीबद्दलचा राग अजून जास्त वाढला. अगं कसली तू बाई आहेस, साधं एक मूल तू जन्माला घालू शकत नाहीस. या घरात राहून तुझा काहीच उपयोग नाही. रोहिणीला हे सर्व ऐकून घेण्याची सवय होती पण डॉक्टरांनी जेव्हा तिला सांगितले तेव्हापासून ती जास्तच खचली होती. लगेचच बेडरूममध्ये गेली आणि खूप रडू लागली. तिच्या पाठोपाठ सागरसुद्धा रूममध्ये गेला. अगं रोहिणी, आईचं जास्त मनावर नको घेऊस, होईल सगळं ठीक, आपण प्रयत्न करूयात. अजून दुसऱ्या डॉक्टरांकडे चेक करूया. मी कायम तुझ्यासोबत असेल, तू अजिबात टेन्शन नको घेऊ. बायकोला धीर देत स्वतःलाही सावरत होता. रात्रभर रोहिणी बाळ न होण्याच्या विचाराने या कुशीवरून त्या कुशीवर विचार करत होती. डॉक्टरांचे शब्द अजूनही कानात तसेच घुमत होते. आता माझ्यामुळे माझ्या नवऱ्यालाही लोकं नावं ठेवणार. त्यापेक्षा मी सागरला उद्याच सांगते, तुम्ही दुसरं लग्न करा. खूप वेळ तिला झोप लागत नव्हती. रात्री 2 वाजता कशीतरी तिची झोप लागली. तिला झोपलेलं बघून सागरसुद्धा झोपून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता करत असतानाच आईने सागरला दुसऱ्या लग्नाविषयी सांगितले. सागर, आपण तुला दुसरी बायको करूया. किमान या घराला वारस तरी मिळेल. अशी ही वांझोटी बाई काय कामाची? अजून भरपूर मुली तुला लग्नासाठी मिळतील. या वांझ बाईवर दवाखान्यात पैसे खर्च करण्यापेक्षा त्या पैशांमध्ये तुझं दुसरं लग्न होईल. अगं आई, काय बोलतेस हे? माझी बायको असताना मी दुसरे लग्न का करू? मी रोहिणीसोबत आयुष्यभर राहणार आहे. तू पुन्हा दुसऱ्या लग्नाचा विषय काढू नकोस. सागरचा राग उफाळून आला होता. रोहिणी दोघांचे बोलणे शांत ऐकत होती. अरे मला शेजारी पाजारी, नातेवाईक खूप नावं ठेवतात, तुमच्या सुनेला अजूनही मूलबाळ नाही म्हणून.
माय-लेकरांचे भांडण चांगलेच पेटले होते. रोहिणीने सागरला शांत केले आणि त्याला नीट समजावून सांगितले, तुम्ही दुसऱ्या मुलीसोबत लग्न करा. माझ्यामुळे या घरात सतत भांडण होणार आणि आईंचीसुद्धा खूप इच्छा आहे नात-नातू बघायची, तर त्यांनाही ते सुख मिळू द्या. रोहिणी सागरला हे सगळं बोलत होती, पण डोळे मात्र पाण्याने डबडबलेले होते. मनात कुठेतरी एक वेगळेच दुःख होते. पण तरीही ती बाकीच्यांच्या आनंदासाठी हे सर्व बोलत होती. पण सागर मात्र हे ऐकायला तयारच नव्हता. आता सासूबाईंची रोजची बडबड सुरू झाली आणि त्याची सवय रोहिणीला होती. पण सारखे सारखे तेच तेच शब्द ऐकून तिला पुन्हा हर्ट होत होतं. त्याने वैतागून सागरला सांगितले, मी माहेरी जाते, तुम्ही दुसरे लग्न करा. सासूबाईंनासुद्धा सुनेला कायमची माहेरला पाठवायचे होते. त्यामुळे त्या तिच्याशी नीट वागत नव्हत्या. रोहिणीला होणारा त्रास सागरलाही कळत होता, पण तो काहीही बोलू शकत नव्हता. त्याने त्याच्या एका मित्राला सांगून एक अनाथ आश्रममधील मुलगी दत्तक घेतली. 6 महिन्यांची ती गोंडस परी घेऊन तो घरी आला. रोहिणी, ए रोहिणी, अगं काय करते? पटकन बाहेर ये, कोण आलंय बघ. त्याने बाहेरूनच आनंदाने रोहिणीला आवाज दिला. सासू सून दोघीही बाहेर पळत आल्या. त्या बाळाला बघून रोहिणी खूप खुश झाली. ही बघ आपली परी. आपल्या घरची लक्ष्मी आज आपल्या घरी आली. सागर परीकडे बघत रोहिणीला सांगत होता आणि लहान परीला बघून रोहिणीचे आनंदाश्रू ओघळू लागले होते. रोहिणीसाठी हे खूप मोठे सरप्राईज होते. सासू सुनेने दोघींनी मिळून तिचे औक्षण केले. सागरची आईसुद्धा खूप खुश झाली आणि रोहिणी त्या छोट्या लक्ष्मीचे आनंदाने प्रेमाने तिच्या कपाळावर चुंबन घेत होती. लक्ष्मीच्या येण्याने घरी आनंदमय वातावरण झाले. अनाथ मुलीला आई-बाप मिळाले आणि त्या मुलीमुळे ते दोघेही आई-बाप झाले आणि त्या दोघांचे तुटणारे नाते आता चांगलेच घट्ट बनले होते.